जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां
एक सो एक अफलातून देखाव्यांनी सजलेला पुण्याचा पारंपरिक गणपती उत्सव मागच्या वर्षी गाजवला ते सदाशिव पेठेतल्या नवजवान मित्रमंडळाने. संपूर्ण इन्स्टा आणि युट्यूब यावर दोनच गोष्टींची चर्चा होती, एकतर पुनीत बालन नाहीतर फुल फायर मध्ये नाचणारे महादेव आणि अघोरी यांचा देखावा. कधी नव्हे ते देखावा बघायला एवढी गर्दी जमली. देखावा माहितीपूर्ण होता. नारद आणि नंदी येऊन विस्तृत माहिती द्यायचे, सगळ्यांना गोष्ट सांगायचे आणि शेवटी थेट पब्लिक मधून एंट्री घेऊन तोंडातून जाळ आणि भस्म्याच्या धुराळात राडा करत निघायची महादेवांची वरात, जी इन्स्टा आणि युट्यूबला आपण सगळ्यांनीच पाहिली. भल्या मोठ्या नंदीवर बसलेले, सिक्स पॅक बॉडी कॉस्ट्युम घातलेले महादेव आणि त्यांच्यासमोर केसांच्या जटा आणि गळ्याभोवती कवट्यांच्या माळा फिरवत नाचणारे अघोरी. या देखाव्याचं खास आकर्षण होतं महादेवांच्या जटांमधून आणि तिसऱ्या डोळ्यामधून निघणाऱ्या आगीच्या ज्वाळा. पब्लिकला वेड करून सोडणारा हा देखावा होता शिव पार्वती विवाह सोहळ्याचा. पण शिव पार्वती विवाह सोहळा हा इतक्या सहजासहजी झालेला नव्हता, तर त्यामागे होती देवी पार्वतीची वर्षानुवर्षाची तपस्या. तर झालं असं की सतीचा पुनर्जन्म राजा हिमवानाच्या घरात पार्वतीच्या रूपात झाला. पार्वतीने लहानपणापासूनच शंकराला आपला पती मानलं होतं आणि त्यासाठीच तिने लहानपणापासून घोर तपश्चर्या केली होती. राजा हिमवानाला पार्वतीची ही तपस्या बघून चिंता वाटायला लागली आणि तेव्हाच नारद मुनींनी पार्वतीचा विवाह श्री विष्णूंशी व्हावा अशी युक्ती सुचवली. हिमवानाला हा प्रस्ताव आवडला आणि त्यांनी पार्वतीचा विवाह श्री विष्णूंशी लावण्याचा निर्धार केला. पार्वतीला जेव्हा आपल्या पित्याचा हा निर्धार कळाला तेव्हा ती प्रचंड दुःखी झाली आणि तिने ही सगळी परिस्थिती आपल्या सख्यांना सांगितली. पार्वतीची ही स्थिती तिच्या सख्यांना बघवली गेली नाही आणि त्यांनी तिला तिच्या पित्यापासून लपवून घोर अरण्यामध्ये नेलं. तिथे पार्वतीने वाळूच्या शिवलिंगाची पूजा केली आणि त्यासमोरच तपस्या करायला सुरुवात केली. संपूर्ण रात्र जागून तिने महादेवांची तपस्या केली आणि शेवटी महादेवांनी प्रसन्न होऊन पार्वतीला आपली पत्नी म्हणून स्वीकारले. पार्वतीला तिच्या पित्यापासून लपवून नेलं आणि तेही तिच्या सख्यांनी, म्हणजेच तिचं हरण केलं ते तिच्या आलिकांनी, आणि म्हणूनच या व्रताला हरतालिका व्रत असं म्हटलं जातं. कुमारिका चांगल्या पतीची प्राप्ती व्हावी यासाठी आणि सौभाग्यवती स्त्रिया आपल्या सौभाग्याला सुख मिळण्यासाठी हे हरतालिकेचं व्रत करतात. अशाच परंपरा आणि कथा महाराष्ट्रातील अनेक गणेश मंडळं गणपती उत्सवामध्ये सादर करत असतात. या कथा फक्त देखाव्यापुरत्याच मर्यादित नसतात, तर त्या असतात आपल्या परंपरेतील खोल माहिती सांगणाऱ्या. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि अशाच परंपरा आणि परंपरेमागील कथा जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय.